सोळा जानेवारीला झालेली नगरपालिका तुमसरची तीन स्वीकृत सदस्य निवडणूक प्रक्रिया ही बेकायदेशीर असल्याचे आदेश ग्रामविकास मंत्रालय उपसचिव यांनी अकरा फेब्रुवारीला दिल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी जुनी नियुक्ती प्रक्रिया ही बेकायदेशीर असल्याने असल्याने तिला रद्द करून पुन्हा नव्याने स्वीकृत सदस्य निवडणूक प्रक्रिया करण्याचे आदेश नगराध्यक्षाला पत्राद्वारे दिले आहे. आता हे पाहण्यासारखे आहे की आदेशानुसार स्वीकृत सदस्य निवड प्रक्रिया होणार की त्या आदेशाला न्यायालयात आव्हान दिले जाणार, परंतु नवीन प्रक्रियाची जबाबदारी नगराध्यक्ष सागर गभणेला देण्यात आलेली आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याकरता शासनाने सहकारी बँकांना सज्ज राहण्याचे निर्देश मिळताच भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष प्रदीप पडोळे यांनी शेतकऱ्याबाबत तत्परता दाखवून तुमसर व मोहाडी येथील सर्व शाखेला प्रत्यक्ष भेट देऊन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत कर्मचारी व अधिकारी यांनी सकारात्मकता दाखवून शेतकऱ्यांच्या कागदपत्राची जुळवाजुळव करण्यासाठी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचे निर्देश दिले, ज्यामुळे कोणताही शेतकरी या योजनेपासून वंचित राहता कामा नये. तर बँकेत येणाऱ्या शेतकरी व ग्राहकांशी सर्वांनी सौजन्याने वागावे असेही निर्देश दिले आहेत. तुमसर शहरातील मुख्य रस्त्यावर गेल्या काही दिवसापासून वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असून नागरिकांना मोठा अडचणीचा सामना करावा लागत आहे. सतत होत असलेल्या वाहतूक अडथळ्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था अक्षरशः जीवावर बेतल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. काही महिन्यापूर्वी मुख्य रस्त्यावर दुकाने व रस्त्यावर उभे राहणारी वाहने यामुळे अनेक अपघात घडले होते. या अपघातामध्ये काहींना आपला जीवही गमवावा लागला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनाने सुमारे पंधरा दिवस वाहतूक सुरळीत करण्यासाठी विशेष मोहीम राबवली होती. मात्र सध्या पुन्हा परिस्थिती पूर्ववत झाली असून नागरिकांना यापेक्षाही अधिक त्रास सहन करावा लागत आहे. तुमसरच्या मुख्य मार्गावर सतत वाहतूक कोंडी होत असून यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचा नागरिकांकडून आरोप केला जात आहे. मुख्य चौकात पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याने वाहतूक नियंत्रण पूर्णपणे ढासळल्याचे चित्र दिसून येत आहे.